बालिका पंचायत टू पॉईंट ओचा जिल्ह्यात उत्साहात समारंभ संपन्न दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड येथे जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभाग व स्वच्छता विभागाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये महिलांचे स्वतंत्र अस्तित्व घराघरातून निर्माण करण्यासाठी बालिका पंचायत हा उपक्रम पथदर्शी ठरत आहे समाजाची मानसिकता बदलविण्यासाठी महिलांच्या या उपक्रमाला घराघरातील महिलांचा पाठिंबा वाढणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनिल कर्णवाल यांनी केले यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रवीण घोले प्रशांत थोरात शिक्षण अधिकारी डॉक्टर सविता बिरगे सरपंच शिक्षक मुख्याध्यापक ग्राम विकास अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व जिल्ह्यातील शुभेच्छा आजचा हा आपला जो कार्यक्रम होता आहे पालिका पंचायत टू पॉईंट ओ हा खऱ्या अर्थानं आपली एक पुढची पायरी आहे मागच्या वर्षी म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मध्ये आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली होती आणि त्याअंतर्गत दोनशे अकरा ग्रामपंचायत मध्ये आपल्या जिल्ह्यात यशस्वीपणे हा प्रोग्राम आपण राबवलेला आहे तर या दोनशे अकराचा पुढचा टप्पा म्हणजे पुढच्या सेकंड फेज मध्ये आपल्याला जिल्हाभरात हा आप प्रोग्राम आता घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी ज्या ग्रामपंचायतींनी या कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट काम केलेलं आहे अशा ग्रामपंचायतीचं मार्गदर्शन नवीन ग्रामपंचायतींना व्हावं हा या कार्यक्रमाचा आजचा मुख्य उद्देश होता आणि त्यानिमित्त जिल्ह्यातील ज्या विविध ग्रामपंचायतीतून आलेल्या आपल्या मुली होत्या त्यांना एक उत्तम व्यासपीठ आजच्या या कार्यक्रमामुळे उपलब्ध झालं आणि त्यांनी आपले या क्षेत्रात केलेले सर्व कार्य त्यांचे पुढचे प्लान्स याबाबत या कार्यशाळेत आज चर्चा केली आणि त्यामुळे निश्चितच पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये बालिका पंचायत या उपक्रमाअंतर्गत आपल्या जिल्ह्यात भरीव असं काम होईल अशी मला अपेक्षा आहे कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याभरातून दोनशे अकरा ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ज्या आपण सुडो ग्रामपंचायत तयार केलेल्या आहेत बालिका पंचायत तयार केलेल्या आहेत त्यांच्या सरपंच मुली या उपस्थित होत्या सोबतच जे सेकंड फेजमध्ये आपल्याला ज्या ठिकाणी हा उपक्रम राबवायचा आहे त्या ग्रामपंचायतीचे सरपंचसुद्धा उपस्थित होते आजचा हा जो उपक्रम आहे या उपक्रमाचं खरं जे श्रेय आहे ते आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य मिनल करणवाल मॅडम यांचं आहे कारण त्यांच्याच संकल्पनेतून आपण हा प्रोग्राम राबवतो आहे आणि अशी कार्यशाळा घ्यावी यासाठी मिनल करणवाल मॅडमनेच या सूचित केलेलं होतं आणि त्यानुसार कार्यशाळेसाठी खास करून करणवाल मॅडमनी ज्या सर्व उपस्थित बालिका होत्या त्यांना कार्यक्रमाबद्दल माहिती दिली त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यामुळे मुलींना एक नवीन ऊर्जा आजच्या कार्यक्रमातून कार्यशाळेतून प्राप्त झालेली आहे आणि त्याचा निश्चितच कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला फायदा होईल अशी आम्हाला आशा आहे